फोटो कुठे दिसला? अरे आमदारकी गेली खड्ड्यात. माझ्या तीनशे जातीवर अन्याय होत असेल तर वडेट्टीवार मैदानात कशाचीही पर्वा करणार नाही, कशाची चिंता करणार नाही. सत्ता पद हे आज आहे उद्या नाही आहे, पण ओबीसी बांधवाचं संरक्षण करणं, त्यांच्या हक्काचं संरक्षण करणं हे आमचं पहिलं काम आहे. म्हणून मी मैदानात उतरलो आहे. माझे सर्व सहकारी मैदानात उतरले आहेत, त्याची पर्वा आम्ही केली नाही. आणि कोण मूर्ख आहे हो? ह्या मराठ्यांना समजत नाही. अरे बाबा, माझी लेकरं माझी लेकरं तर जरांगे म्हणतात, तुझी लेकरं आमची काय बकरे, तुझी लेकरं आमचे बकरे. ईडब्ल्यू एस मध्ये त्यांना दहा टक्के आरक्षण मधून साडेआठ टक्के आरक्षणाचा फायदा मराठा समाजाला मिळतो. साडेआठ टक्के. माझा नोकरी मिळत आहे का बाबा? काल आम्ही एमपीएससीचा निकाल पाहिला. एमपीएससीच्या निकालामध्ये जो कटऑफ आहे तो कटऑफ जर तुम्ही लक्षात घेतला तर यातून या कटऑफ मध्ये एमपीएससीच्या ओबीसीचा कटऑफ चारशे पंच्याऐंशी ओबीसीचा आणि ईडब्ल्यू एस चा कटऑफ चारशे पन्नास. आता तुम्ही सांगा, ओबीसी मध्ये स्पर्धा आहे का ईडब्ल्यू एस मध्ये आहे? या बैताळ जरांगेला हे समजतच नाही. अरे फायदा मराठा तरुणांचा कुठे आहे? आणि आम्ही पहिले दहा बाय दहाच्या खोलीमध्ये पन्नास जण झोपतो, तर का आमच्या मुलावर झोपायला पाठवते? कुठे मिळणार आम्हाला हक्क आमचा? अरे घ्यायचं असेल तर आमचा वडील मराठा समाजाच्या, मी सर्व नेत्यांना सांगतोय, आम्ही विरोधात नाही. तुम्ही मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, ही आमची भूमिका राहिली. मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे यासाठी जरांगे उपोषणाला बसले त्यावेळेस मी तिथे गेलो आणि सांगितलं माझा पाठिंबा. त्यावेळेस या ठिकाणी तुम्हाला माहित असेल, त्यावेळेस कुणबी नोंदी या ठिकाणी फक्त आणि फक्त यामध्ये माझा व्हिडिओ व्हायरल केला जातो. त्या व्हिडिओमध्ये मी सांगतो, त्यावेळेस आठ हजार तीनशे फक्त मराठा आपल्या कुणबी नोंदी होत्या पूर्ण मराठवाड्यामध्ये. म्हणून मी भूमिका घेतली, आठ हजार तीनशे नोंदी आहेत त्या सर्व लोकांना कुणबी प्रमाणपत्र देण्यास आमचा विरोध नाही, आम्ही कोणी विरोध करणार नाही, ही भूमिका त्यावेळेस घेतली. परंतु ज्यावेळेस शिंदे समिती आली त्या शिफारशीनंतर मराठवाड्यामध्ये दोन वर्षामध्ये मागच्या दोन लाख एक्केचाळीस हजार प्रमाणपत्र वाटली गेली, दोन लाख एक्केचाळीस हजार. आणि आज रोज हजार प्रमाणपत्र वाटली जातात. म्हणजे पूर्ण मराठा समाज ओबीसी मध्ये आला. एमबीबीएस मध्ये तुमचा नंबर लागणार नाही, मेडिकल मध्ये लागणार नाही, इंजिनियर मध्ये लागणार नाही, नोकरी मिळणार नाही. कारण पहिलवान ते आहे, हिंद केसरी ते आहे, तुम्ही पहिलवान ते आहे आणि आम्ही काय आहोत? कुपोषित आहोत. कुपोषित माणसाला घराबाहेर काढण्याचं काम होईल आणि यामधून सर्वात नुकसान कोणाचं होणार आहे? मी ते जबाबदारीनं सांगतो आहे, मराठा समाज जर आला तर आता उपवर्गीकरणाचं काम सरकार करत आहे आणि त्यामध्ये जर कुणबी समाजाला त्यामध्ये टाकलं मराठ्याबरोबर सर्वे करून, तर माझ्या विदर्भातला ओरिजिनल हा ओबीसी कुणबी उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. ही लढाई काही आम्ही आमच्यासाठी लढत नाही आहोत. ही लढाईमध्ये उतरलो, परवा केली नाही, मुख्यमंत्र्यांनी विनंती केली तरी मानलो नाही, कारण ओबीसीचं रक्त आहे. अरे मायक्रो ओबीसी असेल तरी वडेट्टीवार कुठल्या भीतीला, कुठल्या धमकीला भीक घालत नाही, कारण सच्चाई के लिए हम लड़ने वाले हैं, झूठों से डरने वाले हम नहीं है, हे आम्ही दाखवून दिला आहे. आणि यासाठी आपल्याला बांधवानो हा जी आर रद्द केल्याशिवाय आता आपल्याला थांबायचं नाही. पण काय तकलादू काम आहे हो. या संदर्भात आमच्या मनोहर पाटील, मनोहर भाऊ अहो जी आर काढला, यामध्ये स्थानिक चौकशी अहवाल यांना अर्जदार यांची पार्श्वभूमी सामाजिक कशी कर निवडायची यासाठी हा फॉर्म आहे. या फॉर्म मध्ये काय आहे माहिती आहे काय? गावातील कुडातील इतर व्यक्तींना कुणबी जात प्रमाणपत्र मिळाले असल्यास त्या व्यक्तीचे नावे त्यांच्या अर्जदाराशी जोडा आणि प्रमाणपत्र देऊन द्या. शहाण्या हो, तुम्हाला अक्कल आहे आणि आम्हाला अक्कल नाही. त्याच्या पलीकडं नातेवाईकांनी प्रमाणपत्र दिलं तरी तो पात्र होईल. त्याच्या पलीकडे जाऊन जातीबद्दल कोणताही पुरावा नसल्यास त्याबाबत प्रमाणपत्र दिले असल्यास त्यालाही ओबीसी देऊन टाका. आणि मग त्यामध्ये सामाजिक पार्श्वभूमी कशी, तर कुणबीची संबंधित, कुणब्यांशी संबंधित सण उत्सव, उदाहरणार्थ बैलपोळा, साजरे होतात का? आता ज्याच्या घरी बैल तो जोडी नेते पोळ्या साजरा करतो, परंतु बैल जोडी साजरी केले, बैल जोडी म्हणजे पोळा साजरा केला की तो ओबीसी झाला, हे त्यामध्ये दाखवला. आणि त्याही पुढे जाऊन पुन्हा काय म्हटलं आहे, कुणबी आपले पूर्वजांचा पेराव हा धोतर, पूर्वजांचा पेराव धोतर, फटका, लुगडा, सोडी, चोळी, धोती काय तुझ्या आजोबानं पाहिलं का? आमच्या आजोबानं का हाफ पॅन्ट घालून फिरत होता? आमचा आजोबा का जीन्सचा पॅन्ट घालत होता? अरे सर्वांचेच पूर्वज हे धोतरच घालत होते. सर्वांचे पूर्वज आजा या लुगडच घालत होत्या. पण हे जर घालत असतील धोतर, फटका, लुगडा, चोळी, तोही का ओबीसी, तोही कुणबी. हे असे शहाणपणाचे जे आर काढले. याच्या पुढे जाऊन काय सांगितलं आपल्याला, मूळ गावात समान आडनावाची कुटुंबे व नातेवाईक कुणबा करून बहुसंख्येनं राहत असतील तरी त्याला ओबीसी देऊन टाका. काय चाललंय, कुठे घेऊन चाललाय महाराष्ट्राला? आणि आमच्यामध्ये भांडण लावायचं काम केलं. हा जी आर काढला आणि सरकार पुरस्कृत. अरे बसा दोन मिनिट, ते दोन चार उभे आहेत ते तुमच्या मुळावर उठला हा जी आर, तुमचा उद्ध्वस्त करणार हा जी आर, तुम्हाला बर्बाद करणार हा जी आर आहे, माफ करणार नाही. म्हणून बसा. त्या कोण यायचे आता येऊन गेलेत ना आमचे बबलू भाऊ कुठे गेले? जेवढ्या पोलीस भरती झाल्या त्यात गोंदियाचा एकही नाही, एकही नाही. पूर्ण मराठवाड्यात ओबीसीच्या ठिकाणी तुम्ही हल, तुम्हाला काही नाही. आता महायुतीचं सरकार, मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री तुमच्या हातात घंटा देणार आहेत आणि ओबीसी नो घंटा हलवत बसा म्हणणार आहे. हलवा घंटा, वाजवा घंटा, खुर्ची आमची आणि तुमच्या हातात घंटा. हे चाललंय ना, सर्व जागा ते भडकावतील. म्हणून तुम्हाला विनंती करायला आलोय या मोर्चाच्या, फाट मोर्चाच्या माध्यमातून. आमची कोणाशी दुश्मनी नाही, मराठ्यांची अजिबात नाही. मराठा समाज बांधवांनो, ह्या आमच्या खूप जाती आहेत. अरे यातील जातीची अवस्था तुम्ही पाहाल, तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू येतील, अशा प्रकारची आमची व्यवस्था अवस्था आहे. म्हणून आम्हाला विनंती आहे आमची की तुम्ही आमच्यात येऊ नका. तुम्हाला स्वतंत्र मिळवा. तुम्ही तुम्ही स्वतंत्र घेत असाल तर आमची काही तुम्हाला विरोध नाही. जे जे तुम्हाला ईडब्ल्यू एस मध्ये आलंय त्यावेळेस आम्हीच पाठिंबा दिला.
आणि आम्ही सांगितलं की कोणत्याही हालतीत मराठा समाजातील गरीब व्यक्तींना न्याय मिळाला पाहिजे, ही आमची त्यामागची भूमिका होती. हो, ओबीसी मध्ये कुठल्या कुठल्या जाती, काय अवस्था आहे? गोपाळ, नाथजोगी, ओतारी, वासुदेव, नाथजोगी, वडार, कुंभार, पांगूर, मुस्लिम, मदारी, बिंजारा, बंजारा, बोलोहार, बेलदार, सुतार, कुंभार, विवर कोळी. हे तर मी मोजकेच वाचून दाखवलं. याच्या पलीकडं खूप जाती आहेत, पण या जातीमध्ये जाऊन जरा एकदा पहा, जरा घ्या, तुला कळेल रे माझ्या बाप की हा आमच्या समाजाची काय अवस्था आहे. अरे आठ आठ दिवस झाले की आमच्या याच्या पोरीला, त्या समाजातल्या पोरीच्या डोक्याला तेल लागत नाही, आठ आठ दिवस आंघोळ करू शकत नाही, त्यांच्या पाळ्यावर वस्त्यावर तुला सांगतो पाणी सुद्धा मिळत नाही. इतकी वाईट अवस्था माझ्या बांधवानो या ठिकाणी करून ठेवलेली आहे. आता आणि सांगतात, हे सरकार सांगते, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं काय तर म्हणे आम्ही मराठा समाजाला तेरा हजार पाचशे कोटी रुपये दिले आणि दीड लाख मराठा तरुणांना आम्ही लोन दिलं, कर्ज दिलं. मग ओबीसीला किती दिलं? ओबीसी डीएनए वाल्यांनो काय दिलं ओबीसीला? यांना जेसीबी घ्यायला, फोकल्यान घ्यायला, हो तुमचं स्कॉर्पिओ घ्यायला, धंदे करायला पैसे तेरा हजार पाचशे कोटी आणि आमच्या महामंडळाला पाचशे कोटी, त्यांना साडे तेरा हजार कोटी आणि ओबीसीच्या मंडळाला पाचशे कोटी. सारथी उपाशी आणि महाज्योती उपाशी, हे जे खरं आहे. काय दिलं? हो टोले जंग सारथीची इमारत पुण्यामध्ये, अजित दादा कोल्हापूरमध्ये सुंदर इमारत, एक काचाची इमारत, आठ नऊ मजली इमारत बांधून दिली. पाच पाचशे कोटी रुपये खर्च केले त्या इमारतीला. आणि आमची सार आमची महाज्योतीची इमारत अजूनही भाड्याच्या घरात आहे, किरायाच्या घरात आहे. हे यांची दानत, हे ओबीसी कडे बघण्याचा दृष्टिकोन. म्हणून माझ्या बांधवांनो, या संदर्भात आपली भूमिका आता एकदा फिक्स करा. उद्या तुम्ही कुठे दिसणार नाही, तुम्ही साफ होऊन जाणार.
कोट घालते गरमी ना, गरमी.
यासाठी माझी विनंती आहे आपल्याला की आपण आपल्या हक्काच्या संरक्षणासाठी कोणत्याही परिस्थितीमध्ये दोन सप्टेंबर हीच भूमिका ठेवून आम्ही आपण पुढे यावं अशी माझी मागणी आहे, अशी आमची विनंती आहे. आणि हा मोर्चा, हा आक्रोश मोर्चा ये तो अभी झाकी है, तुम्ही महाराष्ट्रातील ओबीसी लीडर आले तुम्ही, अरे काही होऊन जाऊ दे, कोणत्याही परिणामाला समोर जायची पाळी आली तरी जाओ, पण ओबीसी मध्ये घुसखोरी पासून आपण घुसखोरी पासून त्यांना थांबवू. सरकार जर थांबवत नसेल तर आपण सरकारलाही थांबवण्याची ताकद आपल्यामध्ये निर्माण करू. मी तुम्हाला विश्वास देईन, मराठवाडामध्ये तुम्हा सर्व नेत्यांना सांगतो, तो एकमेकाची डोकी फोडली जाते, गावाचं गाव पण हरवून गेला आहे. प्रचंड एकमेकाला मारहाण करून दोन दोन जातीमध्ये आपल्याला आम्ही आमची शक्ती विभागण्याचं काम सुरू आहे. हे म्हणतात जाऊन धनगर समाजाला आरक्षण देऊ आम्ही आदिवासीमधून, आणि आदिवासींच्या विरुद्ध उभे केले. अरे ज्या सरकारला वीस वर्षापासून ड चा र करता येत नाही, धनगराचा ड र आणि धनगराचा ड काढता येत नाही, ते सरकार म्हणताय आदिवासींना आदिवासी मधून आम्ही आरक्षण देऊ, आणि धनगरामध्ये फूट पाडली, बंजारा समाजामध्ये फूट पाडली. हे सरकार मजा मारत आहे. अरे दोन भाऊ जर भांडले तर आई म्हणते याला नको त्यालाही नको, घाल कुत्र्याला. आणि ही पाडी आज आपल्यावर आणली. या सरकारचा एकूणच अजेंडा आहे बांधवानो, कोणत्याही परिस्थितीमध्ये हे कोणत्याही परिस्थितीमध्ये हे आरक्षण रद्द झालं पाहिजे, आरक्षण नको आहे, हीच विचारधारा यामध्ये आहे. अरे दम असेल फडणवीसजी, देवेंद्रजी, फड दम असेल आमच्या अजितजी, दम असेल शिंदेजी, तर तेलंगणा सरकारनं ओबीसीला बेचाळीस टक्के आरक्षण दिलंय. उद्या बेचाळीस टक्के आरक्षण देण्याची धमक दाखवा, पुरा ओबीसी समाज तुमच्या पाठीमागे उभा होईल. पण तुम्ही जर आम्हाला फसवत असाल तर मात्र आम्ही शांत बसणार नाही, हे सुद्धा आपण लक्षात ठेवा. याच मध्ये आम्हाला म्हणताय की आम्ही राजकारण करतो. अरे बांधवानो, आम्ही राजकारण अजिबात करत नाही. मी तुम्हाला विनंती करतोय, जे जे लाखोच्या संख्येनं तुम्ही आलात, माझी विनंती असणार आहे, इथे राजकारण करू नका, गाव खेड्यात राजकारण करू नका. तुमची पिढी उद्या उद्ध्वस्त होणाऱ्या पिढीला वाचवण्यासाठी एक आम्ही कुणाच्याही विरोधात नाही, आम्ही सरकारच्या विरोधात नाही. पण सरकारने जर जी आर काढला असेल तर काय सरकारच्या विरुद्ध बोलू नये? पाप तुम्ही करणार आणि बोट आम्ही दुसऱ्याकडे कसं दाखवायचं? काम आहे तुम्ही दाखवा. आणि हे यासाठी आपल्याला लढावं लागेल, कारण तो जरांगेच्या पाठीमागे, जरांगेच्या दबावात हे सरकार झुकलं आहे, कमरेपासून वाकलं आहे आणि त्यामुळं अशा प्रकारचा उद्ध्वस्त करणारा जी आर काढला आहे. अरे सब उनके ही मुताबिक सोचे, ये बकलो ये बेअकलों को बेअकलों की ये ख्वाहिश है. सब उनके ही मुताबिक सोचे, ये बेअकलों की ये ख्वाहिश है, अनपढ़ गवार मिल जाए तो समाज का अपने आप नुकसान हो जाए. या गणपड अनपड आणि मराठा समाजाचं नुकसान करतात, हा गवार आणि मराठा समाजाचं नुकसान करताय आणि त्याला सगळेजण जाऊन पाया पडत आहेत आणि त्याबरोबर ओबीसीचं सुद्धा प्रचंड नुकसान हे सरकार करत आहे. म्हणून माझी विनंती आहे की सगळे सोयरे, नातेसंबंध, कुळ हे सगळं स्थानिक चौकशी अहवालात आम्हाला सहा महिने लागतात ओबीसीचं प्रमाणपत्र करायसाठी, याला एक तासात प्रमाणपत्र मिळतं, एक तासात. हे आमच्या भटक्यांना दोन दोन वर्ष प्रमाणपत्र मिळत नाही, दोन दोन वर्ष. आमचा समाज कुठे जाईल? आज पडून फिरून तो पागल होऊन जातो तरी त्याला मिळत नाही. म्हणून आमची विनंती आहे बांधवानो, ओबीसी बांधवानो, जागृत व्हा, लढण्यासाठी सिद्ध व्हा, राजकारणाच्या पलीकडे जाऊन जो आपल्यावर घात करेल त्याचा घात करण्याची तयारी ठेवा, हे या ठिकाणी मी सांगतो आहे.
हा.
अरे आग में पानी रखो, होठों पे चिंगारी रखो,
एवढी जागा आहे तुझ्याजवळ.
वो आग आग में पानी रखो, होठों पे चिंगारी रखो. अगर जिंदा ही रहना है तो भाइयों मेरे, लड़ने की तैयारी रखो तो जिंदा रहोगे, तब जिंदा रहोगे, नहीं तो तुमको मारा जाएगा. तुम्हारी हालत बकरे जैसी होगी, बकरे को काटा जाएगा, सौ हिस्से किया जाएंगे, खुरमुंडी तुम्हारी अलग होगी, तुम्हारे खुरमुंडी अलग होगी, तुम्हारा भेजा अलग होगा, तुम्हारा ये सौ हिस्से डाले जाएंगे, सौ घर में पकाए जाएंगे और ओबीसी को खत्म किया जाएगा. यासाठी तुम्हाला माझी सर्व विनंती आहे, सर्व माझ्या ओबीसी बांधवांना, की या ठिकाणी आपण आला एकच विचार करा, जोपर्यंत दोन सप्टेंबरचा काळा जी आर रद्द होत नाही तोपर्यंत थांबायचं नाही, तरच आपण वाचू आणि आपण वाचू तर इतरांना वाचवू. आपल्याला कोणी मारेल तर त्याला मात्र मारण्याची तयारी आपण ठेवा. ही.
विनंती करतो, हात जोडून विनंती करतो आणि आपण लाखोच्या संख्येने आलात. यामुळं मला वाटतं महायुती सरकारला आता होश येईल. आणि हेही सांगतो, जर हा जी आर रद्द झाला नाही तर आम्ही सर्व लोक त्यांनी मुंबई जाम केली, आम्ही मुंबईसह पुरा पुणे, पुरा ठाणे ओबीसी जाम केल्याशिवाय राहणार नाही आणि तोपर्यंत हटणार नाही, हा सुद्धा विश्वास या ठिकाणी देतो आहे. म्हणून आपण बांधवांनो, आपण यासाठी तयार राहावं अशी नम्रपणे विनंती करतो आणि मोठ्या संख्येने आपण आला, आपल्या चरणी नतमस्तक होऊन एवढंच सांगतो, मला राजकारण करायचं नाही. ज्यांनी ज्यांनी या मोर्चामध्ये गेली दिवस वीस दिवस प्रचंड मेहनत घेतली आणि घरो आम्ही आमच्या नेत्याकडे आपण बघू नका, मी नाही तर कोणीतरी दुसरा येईल लढायला, पण जो लढायला तुमच्यासाठी येईल त्याच्या पाठीमागे राहा. विजय वडेट्टीवार जर बेमानी करेल तर वडेट्टीवारांना सुद्धा धडा शिकवण्याची ताकद तुमच्यामध्ये ठेवा. जो जो तुमच्या भावनेशी खेळेल त्याचा त्याचा बंदोबस्त करा, कारण ओबीसी आमच्यामध्ये कोणी शिरता कामा नये, कामा नये या नम्रपणे विनंती करतो. आणि तो आमचा एक मंत्री निवडून येण्यासाठी आश्वासनं द्यावी लागतात आणि ते काही पूर्ण करण्यासाठी नसतात. वारे हा विश्वास देतो आणि आपण सर्वजण मोठ्या संख्येने आलात, आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय सेवा, जय भीम, राम राम, वा सलाम वालेकुम.
एकदा हात वर. जय ओबीसी, जय. दोन सप्टेंबरचा काळा जी आर रद्द. जय ओबीसी. धन्यवाद, धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. हा, thank you. सर्व नेते मंडळी कृपया, सर्व नेते मंडळींना विनंती आहे, कृपया डायसवर या. सर्व नेते मंडळी या. शहाणे पाटील साहेब, आमदार अभिजित वंजारी साहेब, वंजारी साहेब, ब्राह्मणवाडेजी, आबा, प्रशांत सोनकरजी, खासदार मॅडम, खासदार खासदार मॅडम, मसराम साहेब, आमदारजी, खासदार प्रशांत पडोळेजी, एक मिनिट, एक मिनिट, प्रवीण कुटकरजी अमरावतीवरून, जी काही मंडळी आहेत, माणिकराव ठाकरे साहेब, अरविंद देशमुख साहेब, खासदार खासदार मॅडम प्रशांत पडोळेजी, धानोरकर मॅडम, खासदार येतात, खासदार साहेब, सामाजिक चळवळीत सुद्धा काम करणारे लोक, जिल्हा महेंद्र बावनवाडे भाऊ, या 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 वर या वर या. यवतमाळ लक्ष्मण हाके साहेब. येत आहेत, येत आहेत.